नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे. सध्या नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीचा आनंदोत्सव सर्व महाराष्ट्र साजरा करत असताना या महाराष्ट्राला अनेक संतांची परंपरा आहे, दैवतांची परंपरा आहे आणि परंपरेने नटलेला हा महाराष्ट्र आज नवरात्रोत्सव सगळीकडे साजरा करत आहे. त्याच निमित्तानं आज परभणी जिल्ह्यातल्या जिंतूरमध्ये असणाऱ्या रामबन देवी मंदिराच्या परिसरामध्ये सध्या आलेला आहे आणि या परिसराला एक इतिहास आहे. या परिसरामध्ये रामबन देवीचं हे मंदिर आहे. इथे जगदंबा भवानी मातेचा अधिवास असल्याची आख्यायिका आहे आणि त्रेतायुगामध्ये भगवान श्रीराम माता सीतेसह त्यांचे बंधू लक्ष्मणासह या परिसरामध्ये आल्याची आख्यायिका सांगितल्या जाते आणि हे जिंतूरचं ग्रामदैवत आहे हे मी दर्शकांना सांगू इच्छितो. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी या रामबन देवी मंदिराचे पुजारी श्री महंत सुनील गुरु महाराज माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. हे जिंतूरची ग्रामदैवत आहे असं म्हटलं जातं. रामबन देवी मंदिराचा इतिहास हा सर्वश्रुत आहे. अधिक काय माहिती सांगाल?
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवाय सतत नमः. नमः प्रकृती भद्राय नेता स्मनता स्मताम. ह्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आज आपलं भाग्य आहे की आपण इथं आज उभे आहोत. इथं ज्यावेळेस प्रभू रामचंद्र ज्यावेळेस भ्रमंती करत होते त्यावेळेस इथं येऊन गेले असं आमच्या बुजुर्गांचं सुद्धा इथं म्हणणं आहे. आणि आपल्या जिंतूर येथील हे सगळ्यात मोठं ग्रामदैवत रामबनची देवी हे आहे. इथं बुजुर्ग असे सांगतात, पिढ्यानपिढ्या असं सांगत झालेत की इथं नाही एक सिंधीचं वन होतं. ह्या वनामध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती, अनेक प्रकारचे झाडं, अनेक प्रकारचे जंगली प्राणी ह्या जंगलामध्ये असायचे. त्या जंगलामध्ये एक छोटा चबुतरा होता. ह्या चबुतऱ्यावर एक छोटं कोरीव असं तुळजाभवानीची एक प्रतिमा होती.
त्या प्रतिमेची अनेक लोक इथं पूजा वगैरे करायचे, सगळे भाविक भक्त या ठिकाणी यायचे. त्यावेळेस अनेक प्राणी वगैरे या जंगलामध्ये असल्यामुळे बरेच काही लोक खूप कमी प्रमाणात यायचे. पण काही कालांतरानं इथं असा बदल घडत आला की 2010मध्ये ह्या मूर्तीचा जीर्णोद्धार झाला आणि इथं पुनर्मंदिराची स्थापना झाली. ज्यावेळेस ह्या मंदिराची स्थापना झाली त्याच्यानंतर अनेक भाविक भक्त इथं घरं वगैरे झाले, सगळेजण पूजा अर्चाला इथं येऊ लागले. त्याच्यानंतर 2010मध्ये अश्विन महिन्यामध्ये ह्या मंदिराची स्थापना झाली. स्थापना झाली म्हणजे तिचा जीर्णोद्धार झाला. इथं जी पहिली शिळा होती ती भंगल्यामुळे तिचं तेज काढून विधियुक्त प्रकारे ह्या इथं पूजा वगैरे इथं झालेली आहे. ही अशी बरीच माहिती आम्ही नाही का इकडून तिकडे घेण्याचा प्रयत्न घेत केला. तर इथं कैलासवासी आमचे हरिहररावजी देशमुख यांच्याकडूनही मी ही बरीच माहिती घेतली की इथं बरेच प्रकारचे जंगलामध्ये नाही का प्राणी वगैरे हे ते सगळे होते. त्यावेळेस आम्ही इथं पूजा करायचो, त्यावेळेस कोणी इथं येत नव्हतं. पण असं ज्यावेळेस यांनी हे सुरू केला उत्सव, नवरात्रामध्ये अनेक प्रकारचे इथं उत्सव होतात, रांगोळ्या, जोगवे वगैरे, रात्री आरती. इथले बरेच व्यापारी मंडळीसुद्धा नाही का इथं उपस्थित असतात. इथं संध्याकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान इथं आरती चालू होती. रोज वेगवेगळ्या प्रकारचे नाही का नवरात्रामध्ये 9 दिवसांच्या साड्या वगैरे <clears throat> इथं होम हवन वगैरे सर्व केला जातो. इथं रोज अभिषेकसुद्धा असतो. तर तुळजाभवानी जसं की सांगितलेलं आहे की रेवा तिरे तपक कुर्यात, जसं की नर्मदेच्या तटावर जसं नाही का आपण तप केला तर आपल्याला फळ मिळते, तसं नाही का आमच्या जगदंबा आई भवानी जी आहे आमची रामबनची देवी, इथं जर आपण नाही का कोणची जर मनोकामना जर मनामध्ये जर केली तर आमच्या ही देवी नाही का 100% नाही का ती मनोकामना इथं आमची पूर्ण करते. अशी इथं आम्हाला ह्या गोष्टीचा अनुभव आहे.
नवरात्रीमध्ये काय काय उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात, म्हणजे विशेष असं काय असतं नवरात्रीमध्ये? जसं भोगाव देवी संस्थानामार्फत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, त्या ठिकाणी अनेक भाविक भक्त जात आहेत, पण या ठिकाणी हे जिंतूरचं ग्रामदैवत असताना का बरं या ठिकाणी संख्या कमी असते?
2010च्या नंतर जसं की मी तुम्हाला सांगितले की आधी ह्या पूर्ण एरिया जंगलात होता. मी लहान असताना सुद्धा मलाही भीती वाटायची इथे यायची. आजही नाही का सकाळी 4-4:30च्या दरम्यान जर इथं तुम्ही आलात तर आजही नाही का एकदम सुनसुनाट दिसते इथं. पण आजच्या काळामध्ये आता हे 2010च्या नंतर जेव्हा स्थापना झाली तेव्हा बरीच संख्या आता इथं उपस्थित असते. आणि रोज सकाळी नाही का 5:30 ते 5:45च्या दरम्यान इथं रुद्र अभिषेक आणि श्रीसुक्ताचा अभिषेक इथं दररोज केला जातो. आणि सप्तशतीचे पाठसुद्धा इथं आपण नवचंडी म्हणून असती, तर रोज सप्तशतीचे पाठसुद्धा अष्टमीपर्यंत इथं आपण करतो. असं नवरात्रामध्ये आपण ह्या उत्सवामध्ये हे कार्यक्रम इथं आपण करतो.
म्हणजे या मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना काय काय तुम्हाला यापूर्वी अडचणी आल्या होत्या आणि आता जीर्णोद्धार झाल्याच्या नंतर काय काय आपण आवाहन कराल इथल्या भाविक भक्तांना, इथल्या स्थानिकच्या नागरिकांना?
ज्यावेळेस इथं छोट्या छोट्या प्रमाणामध्ये जे मंदिर होतं त्यावेळेस नाही का पत्र असायचे, गळायचं इथं सगळं. त्याच्यानंतर नाही का बऱ्याच मंडळींनी नाही का मदत करून इकडून तिकडून सगळ्यांनी मिळून नाही का देणगी वगैरे जमा केली. तर राहुल भाऊ म्हणून जे आहेत देशमुख, त्यांनीसुद्धा ह्या मंदिरासाठी खूप नाही का सहकार्य केलं. सगळ्या यांनी पट्टी वगैरे गोळा करून हे मंदिर आपण उभारणी केलेली आहे. आता फक्त एकच इच्छा आहे की नाही का ज्यावेळेस हे मंदिर झालं, आता आपल्या जिंतूरचं ग्रामदैवत म्हणजे रामबनची देवी आहे. जसं की भोगावची नाही का भोगावची देवी आहे, तसं आपल्या जिंतूरचं सुद्धा नाही का ग्रामदैवत हे तुळजा भवानीचं रामबनची देवी आहे. तरी भक्तांनी नाही का जी काही मदत होईल, जसं काही जे काही सहकार्य होईल तिथं नाही का इथं येऊन यांनी केलं पाहिजे. ही एवढीच ईश्वरचरणी ही माझी इच्छा आहे.
जिंतूरचं ग्रामदैवत असणाऱ्या या जगदंबा भवानी मातेच्या मंदिरामध्ये दररोज भाविक भक्त या ठिकाणी येत असतात आणि नवरात्रीमध्ये या मंदिरामध्ये आपण पाहत असाल की ही पूर्णपणे गर्दी असते. आणि आख्यायिका आहे की प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जिंतूरची पावनभूमी आहे. त्रेतायुगामध्ये भगवान श्रीरामांचा या भूमीला पदस्पर्श झालेला आहे आणि ही अत्यंत गौरवाची बाब संपूर्ण जिल्ह्यासाठीच नाही तर आपल्या महाराष्ट्रासाठी आहे. या रामबन देवी मंदिराच्या परिसरामध्ये हे उपक्रम राबवले जातात असं सुनील गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी परभणी जिल्ह्यातूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून भाविक भक्तांनी या ठिकाणी भेट दिली पाहिजे असं देखील त्यांनी आवाहन केलं आहे. सहकारी भागवत चव्हाणसह रत्नदीप शेजाळे, जिंतूर.